अस्सल देवगड हापूस आंबा विकत घेताना ग्राहकांची अनेकदा फसवणूकच होते. परप्रांतातील हापूस देवगडचा हापूस सांगून सर्रासपणे विकले जातात. आता मात्र यावर आळा बसणार आहे. देवगडमध्ये पिकवलेल्या प्रत्येक आंब्यावर आता एक युनिक कोड स्टिकर असणार आहे. या स्टिकरच्या माध्यमातून आंब्यांची अस्सलता स्पष्ट होणार आहे. युनिक कोडवरील स्टिकरचा फोटो एक्क्याण्णव सदुसष्ट सहासष्ट अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव या नंबरला व्हॉट्सअप केल्यावर त्यावरील कोड मागितला जाईल. यावरून त्या आंबा उत्पादक शेतकरी, बागायतदार याचं नाव, त्याचं ठिकाण समजणार आहे. अशा रीतीनं देवगडचा हापूस आंबा प्रत्यक्ष देवगडचाच आहे याची खात्री पटवून घेता येणार आहे.
आता त्याच्यामध्ये काय, हा स्टिकर युनिक आहे अशा ह्याने आहे की त्या स्टिकर आंब्यावर लावल्यानंतर कोणीही त्याचं डुप्लिकेशन करू शकणार नाही, कोणीही त्याचं टॅम्परिंग करू शकणार नाही, अशा पद्धतीचे हे स्टिकर आहेत. आता प्रश्न असा आहे की तो इतक्या आंब्यांना कसा लावायचा, हाही एक प्रश्न आहे. बागायतदारांना सुद्धा पडलेला प्रश्न आहे, ज्याच्या मोठ्या प्रमाणावर आंबे आहेत तो कसा काय. पण हे आपल्याला आता आंघोळीने केलं पाहिजे. आम्ही आता पूर्वी ग्रेडिंग कुठे करत होतो, आता प्रत्येक आंबा घेऊन त्याचं ग्रेडिंग करतो आम्ही. म्हणजे हे आता सुरुवात आहे प्रॅक्टिस. आपल्याला सुधारायचं असेल, आपल्याला देवगड नाव टिकवायचं असेल तर हे करणं आवश्यक आहे. हे आम्ही पटवून दिलं, मेळावा घेतला, त्याच्यामध्ये हे सगळ्यांनी मान्य केलं आणि सगळ्यांनी त्या आमचं अभिनंदन केलं की तुम्ही देवगडचं नाव टिकवता. आणि सगळ्या बागायतदारांचं देवगडचं हेच म्हणणं होतं की आपलं देवगडचं नाव टिकवण्यासाठी आपण हे करू. आता हे टिकवण्याची दुसरीसुद्धा एक जबाबदारी आहे माझ्यासाठी, ह्या तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतोय. बागायतदारांनी सुद्धा आता कॉन्शियस राहायला पाहिजे. बागायतदारांनी सुद्धा आंबा चांगला गेला पाहिजे. तो स्टिकर काढल्यानंतर खराब आंबा निघाला तर तो बागायतदारालाच का त्याचं नाव जाणार आहे त्याच्याकडे.
पहिल्या टप्प्यात हे पूर्णपणे शक्य नसलं तरी देखील देवगड हापूस आंब्याची ओळख टिकवण्यासाठी जास्तीत जास्त देवगडचे आंबा उत्पादक युनिक कोड स्टिकरचा उपयोग करणार आहेत. देवगड हापूस आंब्याच्या नावाखाली कर्नाटक किंवा गुजरातमधील आंबा विकला जात असल्यानं देवगड आंबा उत्पादकांनी हा निर्णय घेतलाय.